महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन मोहिमेदरम्यान नारी शक्तीचा जागर. महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यासह अतिरिक्त आयुक्त आणि दोन्ही उपायुक्तांच्या चारही कर्तव्यदक्ष महिला अधिकारी अतिक्रमण मोहीम दरम्यान रस्त्यावर द्वारका परिसर ते वडाळा रोडच्या नासर्डी पुलापर्यंत रस्त्याला अडथळा ठरणारे फुटपाथवरील वाढीव शेड तसेच सोसायटी आवारात विनापरवानगी केलेले बांधकामाचे अतिक्रमण काढण्यात आले. विना नोटीस अतिक्रमण काढण्यात आल्याने काही ठिकाणी नागरिकांनी विरोध केला. पथकाने मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील आणि त्यांच्या टीमच्या मदतीने मोहीम चालू ठेवत संपूर्ण रस्ता अतिक्रमणमुक्त केला. शनिवारी अतिक्रमण पथकाचा मोर्चा वडाळा रोडकडे वळला. महापालिका आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त संगीता नांदुर्णीकर, सुवर्णा दखणे या चारही कर्तव्यदक्ष महिला अधिकारी स्वतः उपस्थित असल्याने नारी शक्तीचा जागर झाल्याचे दिसून आले. यावेळी विभागीय अधिकारी राजाराम जाधव, मदन हरिश्चंद्र, जयश्री बैरागी यांच्यासह अन्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मार्फत संपूर्ण रस्त्यावरील अडथळा ठरणाऱ्या टपऱ्या आणि दुकानांसमोरील पत्र्याच्या शेडचे अतिक्रमण काढले. या भागातील अनधिकृत अतिक्रमण काढून मोहिमेस सुरुवात करण्यात आली. त्यानंतर वडाळा नाका ते नासर्डी पूल दोन्ही बाजूचे अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात आले. अचानक झालेल्या कारवाईने व्यावसायिक तसेच नागरिकांची तारांबळ उडाली. नोटीस न देता तसेच रस्त्याला अडथळा न ठरणारे असे अतिक्रमणही काढण्यात आल्याचा काही नागरिकांनी आरोप केला. नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावे. कारवाई सतत सुरू राहणार असून अतिक्रमण कारवाईचा खर्च देखील महापालिका अतिक्रमण करणाऱ्यांकडून वसूल करणार असल्याचे यावेळी आयुक्तांनी सांगितले.
आता नाशिक महानगरपालिकेतर्फे आमची पूर्ण टीम आज अतिक्रमण काढायला इथे आलेली आहे आणि आमची कारवाई ही जी अतिक्रमण काढण्याची आहे अशीच सुरू राहील. योगायोगाने सगळीच लेडी ऑफिसर्स आहे टीममध्ये. ही खूप एक अं, म्हणजे आम्हाला पण प्राऊड वाटते की आपण अं, म्हणजे एवढी मोठी कारवाई आपल्या हातावर घेऊन म्हणजे करतोय. आणि सगळ्यांना हाच एक आव्हान आहे की आपला जे अ, कोणीही जसा इलिगल बांधकाम केला असेल, चुकीची कोई म्हणजे रोडच्या कडाचे आपले अ, टपरी आहे, घंटागाडी आहे, इलिगल होर्डिंग आहे, सगळ्यांनी स्वतःहून काढावे किंवा आम्ही जाऊन ते पाडणार, टाक काढून टाकणार आणि आम्ही सगळं सामान पण घेऊन जाणार. आणि आता नाशिक मनपाची जे टीम आहे ते खूप स्ट्रॉंग केली आहे आम्ही म- अतिक्रमण काढण्याची. अ, जे खर्च आहे अतिक्रमण काढण्याचा ते पण जे जबाबदार आहे त्यांच्याकडूनच घेणार. तर सगळ्यांसाठी हाच एक अ, पर्याय आहे की स्वतःहून त्यांनी काढावे किंवा आम्ही एक पण अतिक्रमण आता शहरात सोडणार नाही. आता आम्ही दोन टप्प्यामध्ये टीम केलेली आहे, एक सकाळच्या सत्रात आणि एक संध्याकाळच्या सत्रात. सकाळचे जसं आपल्या ते गर्दी थोडा म्हणजे वेगळ्या प्रकारच्या अतिक्रमण असते आणि संध्याकाळी थोडा वेगळ्या प्रकारच्या रोड वगैरेला आणि ओपन स्पेसेसला पण अतिक्रमण होऊन जाते. तर म्हणून रात्री नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत पण आमची कारवाई आता चालू राहील. आणि त्याचं पण आपण सगळ्याकडून जे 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 कोणी दोष दोषी आहे, जबाबदार आहे, त्यांच्याकडून आपण खर्च पण घेणार, त्याचा वसूल पण करणार आणि त्यांचं अतिक्रमण पण काढणार. दिवस रात्री चोवीस तास आता आमची टीम काम करतोय.